दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गावावर कुठलीही रोगराई येऊ नये व महामारी पसरू नये म्हणून संपूर्ण जामोद गावाला दुग्ध परिक्रमा करण्यात आली. गेल्या कित्येक वर्षांपासूनची आषाढी एकादशी निमित्ताने पार पडणारी पुरातन परंपरा आजही जामोद गावात कायम आहे. एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्ताने सायंकाळी चार वाजता डोंगरवेस भागातील मरीमाता मंदिरात विधिवत पूजा अर्चा करून या कार्यक्रमाला उत्साहात गुरुवात सुरुवात करण्यात आली. यासाठी छिद्र असलेल्या मातीच्या घागरीत गाईचे शुद्ध दूध टाकतात व ती घागर खांद्यावर घेऊन पूर्ण गाव कुसाच्या बाहेरून चालत अखंड दुधाची धार फिरविण्यात येते. सदर दुधाची धार पुरावी म्हणून एकूण सातही गावाच्या वेशीवर सात माणसे गाईच्या दुधाने भरलेली तांब्याची घागरी घेऊन हजरच असतात. या मिरवणुकीदरम्यान एका इसमाच्या डोक्यावर मरीआईच्या पेटत्या अग्नीचे दुपारणे असते. मिरवणुकीदरम्यान मरी माता की जय असा जयघोष करीत डफळ्यांच्या निनादात गाव परिक्रमा पूर्ण करण्यात येते. ही दुग्ध परिक्रमा केल्याने गावात रोगराई पसरत नसल्याची श्रद्धा जामोद ग्रामस्थांमध्ये असल्याने दरवर्षीच गुरुपौर्णिमेनिमित्ताने हा उपक्रम राबविला जातो. MCN news करिता आकाश उमाळे, जामोद.